तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मिनी व्ही ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकाल साप. आज आपण एक साप रेस्क्यू करणार आहे. गावातलाच कॉल आहे आणि या कॉलवर सकाळी सकाळी लवकर फोन आला आणि फोन आल्यानंतर मी लगेचच या कॉलवर आलो. ऑफिससाठी रेडी झालो होतो जाण्यासाठी. तर बघितलं तर साप घराच्या बाथरूममध्ये एका साईडला येऊन बसलेला आहे. तर हा साप सर्वात जास्त घराच्या भिंतींवर, बाथरूममध्ये का दिसतो, हा एखादं कारण असेल. कारण का या सापाला सर्वात जास्त आवडतात त्या पाल. पाल याचं मुख्य खाद्य आहे आणि यांनी आता पाल खाल्लेली आहे. तर त्यांना त्याला आता आपण थोडा सेफ रेस्क्यू करावा लागेल, कारण का काही वेळेला असं होतं, जास्त प्रमाणात जर हालचाल झाली तर त्याच्या पोटातले जे खाद्य असते ते ते उलटी करून टाकतो. तर बघू शकाल तुम्ही साप, याला बहुतेक वेळा मण्यार साप समजून याला मारला जातो, कारण का मण्यार साप म्हटलं तर पूर्णपणे विषारी आणि हा साप पूर्णपणे बिनविषारी साप आहे. तर याचं नाव तुम्हीच कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया कोणाकोणाला या सापाबद्दल माहिती आहे. सापाचा रंग तुम्ही बघू शकाल, त्याच्या अंगावरचे पट्टे बघू शकाल आणि याला नॉर्मली आपण एक रेस्क्यू केलेला आहे आणि रेस्क्यू करून लगेचच त्याला रिलीज केला, कारण का त्याच्या निसर्गात राहणं, त्याच्या अधिवासात राहणं हे त्याचं काम आहे आणि त्याला आपण त्या ठिकाणी.